तर महानगरपालिका निवडणुकीत मनसे टाळीसाठी भाजपकडे हात पुढे करणार का, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. आगामी महापालिका निवडणुकीकरता मनसे भाजप युती चाचपणीची चर्चा सुरू झालेली आहे, कारण लोकसभा आणि विधानसभेत शिंदेच्या नकार घंटेनं मनसेची युती होऊ शकली नाही अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. मात्र आता महानगरपालिका निवडणुकीत युतीची चर्चा आणि युतीतील इतर बाबींवर वाटाघाटी करण्यासाठी मनसेकडून एका टीमची नेमणूक जाणार आहे, नेमणूक केली जाईल आणि मनसेच्या पहिल्या फळीतील नेत्यांची टीम सध्याच्या राजकीय स्थितीचा आढावा घेईल, त्यावरून युतीबाबत अंतिम निर्णय होणार आहे. तर विधानसभा आणि लोकसभेतही मनसे शिंदेसोबत युती करण्यास तयार असताना आता भाजपचाही ग्रीन सिग्नल असताना शिंदेमुळे मनसेच्या युतीचा रस्ता ब्लॉक झाला होता. मात्र विधानसभेत मनसे आणि शिंदेचे उमेदवार एकमेकांसमोर उभे राहिल्यानं जागांवर काही दोघांचं नुकसान झालं आणि अनेक ठिकाणी याचा फा-, ठाकरेंना फायदा झाला. त्यामुळे आता महापालिका निवडणुकीत मनसे पुन्हा एकदा युती करण्याच्या बाबत सकारात्मक आहे. हिंदुत्वाचा मुद्दा, मोदींचं राष्ट्रीय स्तरावरील नेतृ-, नेतृत्व या बाबी लक्षात घेता मनसेने युती करायची ठरवल्यास ही युती भाजपबरोबर होण्याची शक्यता जास्त असल्याचं बोललं जात आहे. तर उद्धव ठाकरेंसोबत युतीचे दोर आधीच कापले गेलेत. दोन्ही पक्षांना एकमेकांवर विश्वास नाही अशी स्थिती असल्यानं आता भाजपच मनसेसमोरील युतीचा पर्याय असल्याची चर्चा सुरू आहे.
Zee चोवीस तास.